लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात प्रचंड लाभार्थ्यांना अजूनही कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन जो हवा आहे तर तो ऑप्शन आतापर्यंत वेबसाईटवर आलेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे यापूर्वीच राज्याच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे ह्या पण म्हणाले होते की लवकरात लवकर तो आम्ही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन देऊ, तर तशा प्रकारचा कागदपत्रे अपलोड करण्यासंदर्भात कोणताही वेबसाईटवर अजूनही ऑप्शन आलेला नाही. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे एकतीस डिसेंबर लास्टची तारीख आहे. आता तुम्ही म्हणाल की सर अंगणवाडी ताईकडे देता येतात ना कागदपत्रे, अंगणवाडी ताईकडे आम्ही कागदपत्रे देऊ शकतो, अंगणवाडी सेविकाकडे आम्ही कागदपत्रे देऊ शकतो, कारण असं पण सांगितलं राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लाभार्थी जे लाभार्थी मूळ जिल्ह्यामध्ये नाहीत, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहेत राहायला, कामानिमित्त गेलेले आहेत किंवा बाहेर आहेत, तर ते तिथल्या अंगणवाडी ताईकडे नाही देऊ शकत. ते ज्या त्यांचा आधार कार्डचा जो ॲड्रेस आहे, खास करून जी लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्याच्या मूळ अंगणवाडी जे क्षेत्र आहे तिथलंच देऊ शकतात, तिथेच जाऊन देऊ शकतात. असं नाही होणार की तुम्ही कोणत्याही अंगणवाडी ताईकडे दिले आणि कागदपत्र दिले, त्यांना काय करणार की तुम्ही कुठला फॉर्म भरलेला आहे, फॉर्म कुठून आहे, तुम्ही मूळ लाभार्थी कुठून आहे तिथून, म्हणजेच थोडक्यात काय तुमच्या अंगणवाडी ताईकडे तुम्ही देऊ शकता. पण बरेचसे लाभार्थी कामानिमित्त बाहेर राहतात, अशा लाभार्थ्यांसाठी हा ऑप्शन येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा, काही ठिकाणी अजूनही अंगणवाडी ताईने सुरुवात केलेली नाही, काही ठिकाणी केलेले आहेत तर त्याचा स्क्रीनशॉट लावतोय मी, पण काही लाभार्थी बाहेर आहेत तर त्या लाभार्थ्यांना खास करून या प्रकारचा ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्यासाठी जे आहे जो ऑप्शन आहे तो, तो लवकर उपलब्ध करून द्यावा अशी सरकारला विनंती आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांनी विचारलं की सर हा मुद्दा मांडा, कारण या चॅनलच्या माध्यमातून या योजनेचे सर्व तुमच्या हक्काचे मुद्दे जे आहेत तर ते शासनापर्यंत मांडण्याचं काम आणि तुमचे छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून केलं जातं. बघा काय विचारलं बघा, अर्चना गायकवाड यांनी सांगितलं की सर ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी तुम्ही मुद्दा मांडा. नक्कीच आपण तो मुद्दा मांडणार आहोत आणि मांडत आहोत आता सध्या पण. बघा त्यानंतर बघा काय विचारलंय, सर नमस्ते, अंगणवाडी सेविका यांच्याकडे कागदपत्र देण्याची आमची कोणतीही सोय नाही. बघा तरी कोणत्या ऑफिसमध्ये जमा करायची कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा ऑफिसमध्ये कुठेच जमा करू नका, कारण कोणी स्वीकारणार नाही, तुम्हाला फक्त अंगणवाडी सेविकेकडेच ते जमा करायचे आहेत. पण त्यामुळे सांगतो आहे की काही काही लाडक्या बहिणींना असं वाटतं की सर अंगणवाडी सेविका घेत नाहीत, पण त्यामुळे ऑनलाईन ऑप्शन यावा, हीच जी आहे शासनाला विनंती आहे. ज्याप्रमाणे शासन म्हणलंय ऑब्व्हियसली तसं त्यांचं काम चालू असेल, पण जरा लवकर करा, एकतीस डिसेंबरच्या आत करा, म्हणजे पटपट ते कागदपत्रे, कारण वेबसाईट व्यवस्थित आज बी चालत नाही, सर्वांना माहीत आहे. आणि यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींची अजूनही केवायसी, आता बघा ना, फक्त काय ते कागदपत्रे अपलोड करण्यासाठी वेगळ्या जिल्ह्यातनं म्हणजे चार पाच जिल्हे सोडून जर दूर राहत असेल एखादी लाडकी बहीण तर ती तेवढ्यासाठी त्या गावी येणं, कागदपत्रे देणं हे तेवढं वाटतं तेवढं शक्य नाही. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींची तारांबळ पण कमी होईल आणि सहज पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलच्या द्वारे ती लाडकी बहीण कागदपत्रे अपलोड करू शकेल. तर तशा पद्धतीने जे काही कमिटमेंट केलेली आहे की आम्ही वेबसाईटवर, वेबसाईट म्हणजे कोणची, आपली लाडकी बहिणीची जी वेबसाईट आहे, जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जे कागदपत्रे आम्ही हे देणार आहोत, बरोबर, जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जे कागदपत्रे अपलोड करण्याचा जो ऑप्शन देणार आहोत आम्ही, तर तो ऑप्शन जो आहे लवकर द्यावा एवढीच विनंती आहे. लवकर ऑप्शन द्यायला पाहिजे, कारण जोपर्यंत तो ऑप्शन येत नाही तोपर्यंत ती होणार नाही. बघा, अंगणवाडी महिला कागदपत्रे स्वीकारत नाही. आता मी तुम्हाला सांगतोय परत की काही ठिकाणी स्वीकारायला सुरुवात केली, काही ठिकाणी नाही. पूर्वी काय झालं की एकेकाळी राज्याच्या महिला बालविकास मंत्री त्यांनी ताईंनी सांगितलं, आपलं आदितीताई तटकरे यांनी, की तुम्ही महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला कागदपत्रे सबमिट करा, पण आता कोणी तिथे जाऊन सबमिट करू नका, कारण ते तिथे घेणार नाहीत. नवीन जी आर आला, त्याच्यानंतर नवीन जी आर आला, याच्याबद्दल आपण अपडेट दिली होती बघा. आणि त्या जी आरमध्ये सांगितलं की तुम्ही जे कागदपत्रे आहेत, तुमचे जे कागदपत्रे असणार आहेत, म्हणजे मृत्यू पावले असतील पती किंवा वडील, तर ते मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाचं प्रमाणपत्र, त्यावर मी सविस्तर बोललो आहे. पण मग त्यांनी सांगितलं की हे जे कागदपत्रे आहेत तर तुम्हाला ते अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचे आहेत. म्हणजे आपल्याकडे फक्त एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे कागदपत्रे जमा करणे. पण दुसरा ऑप्शन जो आपल्याला हवा आहे तो म्हणजे ऑनलाईन. आणि ऑनलाईन ऑप्शन जर आला तर प्रचंड लाडक्या बहिणीची जी आहे तारांबळ यामधून कमी होऊ शकते. आणि त्यामुळेच विनंती आहे की अंगणवाडी ताईला ज्या ज्या ठिकाणी सूचना प्राप्त झाल्या नाहीत त्यांना सूचना द्या. आणि दुसरा मुद्दा, ज्या लाडक्या बहिणी त्यांना जे अडचण येत आहे कागदपत्रे अंगणवाडी सेविकापर्यंत देण्याची, किंवा ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहत आहेत, काही इतर कारणानिमित्त पण जे आहेत काही लाडक्या बहिणी ऑफलाईन पद्धतीने देऊ शकत नसतील, तर अशा लाडक्या बहिणींना ऑनलाईन ऑप्शन म्हणल्याप्रमाणे वेबसाईटवर जे आहे उपलब्ध करून देण्यात यावा, एवढीच जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या अजूनही अंगणवाडी सेविकेकडनं कागदपत्रे स्वीकारले नाहीत त्यांनी काही चिंता करू नका, नक्कीच त्यांनी जी आर काढलाय म्हणजे ते स्वीकारतील. त्यामुळे काही कोणाच्या मनामध्ये त्याबद्दल शंका ठेवू नका. आणि ऑनलाईन ऑप्शन पण येईल, पण त्यासाठी माझ्यामध्ये किमान तो आठवड्याभराच्या आत यायला पाहिजे, लवकर आला तर बरं होईल. आणि आल्याच्या नंतर आपल्या चॅनलवर त्याची सर्वात अगोदर अपडेट पण देण्यात येईल, काही काळजी करू नका. या व्यतिरिक्त पण काही मनामध्ये जर तुमचा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.